तो यस, स्टार्ट करना है स्वरा बेटा.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वरा निवास खळे. मी इयत्ता पाचवीत शिकते. स्वतंत्र वीरांना करूया शतशत प्रणाम, शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत देश बनला महान, भारत देश बनला महान. इंग्रजांच्या तावडीतून आपल्या देशाला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. हे स्वातंत्र्य मिळण्यासाठी अनेक थोर नेते आणि स्वातंत्र्यवीरांना बलिदान द्यावे लागले. त्यानंतर 26 जानेवारी 1950 ला आपल्या भारत देशात संविधान अंमलात आले. तेव्हापासून आपल्या देशाला पूर्ण स्वतंत्र गणराज्य घोषित करण्यात आले. म्हणून 26 जानेवारी हा दिवस आपण दरवर्षी राष्ट्रीय सण म्हणून साजरा करतो. या दिवसाला भारतीय प्रजासत्ताक दिन असेही संबोधले जाते. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यस, खूप खूप अभिनंदन. खूप जबरदस्त, अमेझिंग, अनबिलेबल, बहुत ही बढ़िया. तो अभी अश्विन मैम आपको शुभकामनाएं देंगे. आज के हमारे गोल्डन फिटनेस फैमिली के जो प्रमुख है, 15 के president team member Ashwin ma'am. Yes, mic unmute कर सकते हैं, आपको परमिशन है अश्विन मॅम.
खूप छान दीदी, तुझं भाषण होतं आणि नक्कीच आपण आपल्या मुलांना असं शिकवलं पाहिजे. आपल्या संस्कृती असेल, आपलं स्वतंत्र दिवस असतील, गणतंत्र दिवस असतील, त्यांना स्टेजवर जाण्याचा संधी दिली पाहिजे. आणि खरंच खूप ह्या परिवाराचे असं आभार मानता येतील की त्या संधी भेटती, आपण आपल्या मुलांना संधी देऊ शकतो. तर दीदीला गोल्डन स्टार परिवाराकडून एक डायनोशेक गिफ्ट राहील.
डायनोशेक सांगू नका, डायनोशेक सध्या उपलब्ध होत नाही. त्याच्यामुळं मी थांबलोय. सर्वांना गिफ्ट मिळणार आहेत परफॉर्मन्सचे, तर आपण लास्टला गिफ्टचे काय द्यायचं याच्यानुसार ठरवूया.
Okay okay.
डायनोशेक उपलब्ध नाही, त्याच्यामुळे खूप दिवस लागतील. यस स्वरा बेटा, कॉंग्रॅच्युलेशन.
पडशील.